सध्या गणेशोत्सव चालू आहे आणि गणेशोत्सवाच्या माध्यमातून आजपर्यंत अनेक कथा तुम्ही श्रवण केल्या असतील, परंतु गुरुचरित्रातील गणपती कसा आहे याचं निरूपण गेल्या अनेक दिवसांपासून आपण करतोय. एकूण सोळा ओव्या गुरुचरित्रकारांनी खर्च केलेल्या दिसतात. तर चौथी ओवी गुरुचरित्र अध्याय पहिला आपण आज पाहणार आहोत. दत्तध्यासी योगेश दादा दाभाडे तुमच्या सोबत आहे आणि दत्तगुज वाहिनीच्या माध्यमातून तुम्ही ऐकतायत गुरुचरित्रातील गणपती. विघ्नकानन छेदनासी हाती फरश धरलासी नागबंध कटीसी उरग यज्ञ उपवीत. उरग म्हणजे उरावरती, उरग म्हणजे डाव्या खांद्यावरून, अशा पद्धतीने यज्ञोपवीत तू धारण केलंयस गणराया. आता यज्ञोपवीत म्हणजे काय माहिती का? यज्ञोपवीत म्हणजे जानवं, बरं का? यज्ञ करण्याचा अधिकार, पूजा पौरोहित्य करण्याचा अधिकार त्यांनाच प्राप्त असतो की ज्यांच्याकडे यज्ञोपवीत असतं, ज्यांच्याकडे जानवं असतं. दररोज गायत्री मंत्र जप त्यावरती केला जातो. भगवान सूर्यनारायणाच्या समोर बसून साधना केली जाते. तर ते जानवं ज्याच्या गळ्यामध्ये आहे, सूर्यासारखे तेजस्वी गणराया, गळ्यामध्ये जानवं आहे. जानवं म्हणजे काय आहे? त्याला तीन पदर असतात. जे विवाहित असतात त्यांना दोन जानवे घातली जातात, जे ब्रह्मचारी असतात त्यांना तीन पदरांचं जानवं असतं आणि चौथी त्याला गाठ असते. तर ह्या चार वेदांचं ते प्रतीक असतं. तर ज्ञान किती गणरायाकडं, ध्यानात घ्या. यज्ञोपवीत हृदयावरती आहे, असं छातीवरती आहे. अर्थात हृदयामध्ये चारी वेदांचं ज्ञान आहे. कसे गणराया कसे चारी वेदांचं ज्ञान आहे, कुठं हृदय धारण केले. यज्ञोपवीत कुठं असतं? जाणवं. हा, तर फार गोड आहे बरं का गुरुचरित्र. गुरुचरित्राच्या गोष्टी लवकर समजत नाहीत. आपण वाचतो sir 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 वाचायचं नुसतं, तोंडाला फेस असतं. एखादा बैल नांगराला जुंपावा आणि त्याने नांगर ओढतच राहावा, त्या पद्धतीने आपली पारायणं असतात, समजून घेत नाहीत तुम्ही. फार बोध गोड आहे गुरुचरित्राचा. यज्ञोपवीत धारण केले कुठे? हृदयावरती, छातीवरती, उरग. यज्ञोपवीत म्हणजे चार वेदांचं ते एक प्रकारचं द्योतक आहे, एक चिन्ह आहे. चार वेदांचं ते एक प्रतीक आहे आणि त्याचं ज्ञान संपादन करून गणराय ज्ञानी झाले.
त्या धर्माच्या मार्गाने चालून आई वडिलांची सेवा करून गणपती राया इतके महान झाले की प्रत्येक पूजेचा पहिला अग्रस्थानी मान हा गणपतीचा आहे. प्रत्येक कार्याला कार्यारंभी गणपतीला मान आहे. एवढे महान झाले का? ज्ञान आहे गणपती बाप्पांकडे, बुद्धी ज्ञान आहे. कशामुळे ज्ञान आहे? यज्ञोपवीत धारण केले, ज्ञान संपादन केले वेदांचं. इथपर्यंत तुम्हाला कळालं. माणसाने असं असलं पाहिजे. ज्ञानी जर तुम्ही असाल, ज्ञान तिथे मान, तुम्हाला सुद्धा मान मिळतो, तुम्हाला सुद्धा मान मिळेल. ज्ञान पाहिजे तुमच्याकडे. आणि गुरुचरित्रकार फार सुंदर लिहित आहेत. गुरुचरित्राची भाषा कळणं तसं कठीण आहे. नागबंध कटीशी, कमराला काय केले? नागबंध आहे. म्हणजे करदोडा ज्याला आपण म्हणतो ना, तर तो करदोडा आपला काळा असतो, काही लाल वापरतात, काहींना काळा जमत नाही. आपले करदोरे असे असतात. पण नागबंध म्हणजे नागाचा करदोरा कमरेला आहे. कमरेला का नागाचा करदोरा आहे? त्याच्या मागे सुद्धा शास्त्र आहे. नाग हे अशा प्रकारचं प्राणी आहे, सरपटणारा, मौन असतो, बोलत नाही, त्याला पाय नसतात, पण चपळ असतो, चपळ असतो, पाय नसतात पण चपळ असतो. आणि कमरेला बांधला कशामुळे? कुठलंही काम जर करायचं असेल ना तर कंबर कसतात माणसं. ध्यानात घ्या बरं का. नागबंध कटीस याचा अर्थ व्यवस्थित समजावून घ्या. नाग बांधलाय कमरेला गणपती बाप्पाने का? आधी नागाचं स्वरूप समजावून घ्या. चपळ असतो, मौन असतो, बोलत नाही, पाय नसतात तरी चपळ असतो, हे विशेष सरपटणारा. तर गणपतीने तो कमरेला बांधला का बांधला? फार मोठा बोध आहे. गुरुचरित्रकार हेच शब्द का वापरतात, वेगळं का नाही वापरत? तुम्हाला आम्हाला प्रबोधित करतात. ऐका Dattaguj वाहिनी व्यवस्थित ध्यान द्या. काम जर कुठलंही करायचं असेल तर माणसं कंबर कसतात, आणि कंबर कसलं की माणूस चपळ होतो. काय होतो? चपळ होतो. आणि चपळ जर माणूस असेल तर ते कार्य लगबगीनं सार्थकी लागत असतात. त्याच्यामुळे तुम्ही कंबर कसा, कशासाठी? ज्ञानार्जन करण्यासाठी, जीवनात जीवनाचं ज्ञान घेण्यासाठी, जीवनात आनंद घेण्यासाठी कंबर कसा. गणपतीराया सांगतात चपळ व्हा, त्या नागासारखे सळसळणाऱ्या चपळ व्हा. तुमच्याकडे पाय नसतील, ध्यानात घ्या, तुमच्याकडे पाय नसेल म्हणजे तुमच्याकडे साधनं नसतील, नसू त्या साधनं, पण तुमच्या मनाची तीव्र इच्छाशक्ती हीच तुमच्यातील चपळपणा जागवण्यासाठी फार मोलाची आहे. ती तीव्र इच्छाशक्ती तुम्ही निर्माण करा, म्हणजे कंबर कसा, नागबंध कटीसी, याचा हा अर्थ आहे. तुम्हाला आम्हाला प्रबोधित करतात का, कशामुळे कंबर कसा? ज्ञानार्जनासाठी, ज्ञान संपादन करण्यासाठी. ज्ञान द्या, ज्ञान घ्या सुद्धा, दोन्ही गोष्टी करा. ह्या गोष्टी जर तुम्ही केलात तर तुम्ही ज्ञानी व्हाल. काय व्हाल तुम्ही? ज्ञानी व्हाल. नागबंध कटीसी, त्याच्यामुळे नागबंध धारण केले गणरायाने. ही बोध आहे आपल्यासाठी. थोडी मी ओवी उलटी सांगतोय तुम्हाला, म्हणजे मुद्दे सुद्धा तुम्हाला कळायला पाहिजे. हाती फरश धरलासे, हातामध्ये काय आहे? फरश म्हणजे कुऱ्हाड आहे. कुऱ्हाड शस्त्र आहे. जिथं शास्त्र कामा येत नाही तिथं शस्त्र सुद्धा हातात घ्यावं लागतं बरं का. म्हणजे गणरायांनी फक्त लेखणीच हातामध्ये धरले अशातली काही गोष्ट नाही. शस्त्र सुद्धा त्यांच्याकडे आहे. शास्त्र आहे, शस्त्र सुद्धा आहे. म्हणजे जीवन जगत असताना गणरायांना हे सांगायचे, तुम्ही ज्ञानी तर व्हाच, परंतु शक्तिमान सुद्धा व्हा. शक्तिमान म्हणजे तो टीव्हीतला शक्तिमान नव्हे बरं, शक्तिमान सुद्धा तुम्ही व्हा, जेणेकरून तुमच्या कोणी नादी लागणार नाही. विघ्न कानन चेतनासे, कारण की जीवन हे संकटांनी भरलेलं आहे आणि हे जीवन संकटांनी भरलेलं असल्यामुळे कानन म्हणजे अरण्य, जंगल, संकटांचं जंगल आहे आणि ते संकटांचं जंगल तुम्हाला कापत चालायचं आहे. पावलं पावलं तुमच्याकडे संकट आहेत महाराज, कोणाकडे संकट नाही आहेत, प्रत्येकाकडे संकट आहेत आणि त्या संकटाला घेऊन सगळेजण चालत असतात. काही जण हातबल होतात, निराश होतात, आत्महत्यापर्यंत जातात, काही काही विहिरीमध्ये उडी मारतात, जाळून घेतात. ह्या लोकांच्या मैत्रीला जाण्याची सुद्धा माझी इच्छा होत नाही. एवढे निर्बुद्ध लोक आहेत, एवढी टोकाची भूमिका घेतात, भटकतात.
कुठेतरी शिरतात, कोणाच्या तरी शरीरामध्ये संचार करतात, त्रास देतात. मग त्यांना न्यावं लागतं गाणगापूरला. मग तिथं म्हणतात ते, अरे सोड रे दत्ता, जात नाही. जेवढं आयुष्य आहे तेवढं प्रेतात्मा होऊन त्याला इथं भटकत राहावं लागतं, ध्यानात घ्या. म्हणून आत्महत्या करू नये. विघ्न जीवनामध्ये निश्चित गुरुचरित्र ऐका, Dattaguj Wahiny ऐकताय ना तुम्ही, ऐका, तुम्हाला मार्ग मिळेल जीवन जगण्याचा. विघ्न कानन चेतनाचे, विघ्नांनी भरलेलं जंगल आहे जीवन म्हणजे, आणि त्याचं छेदन तुम्हाला करायचं, तोडायचं ते संकट, संकट दूर करायचे म्हणून तुमच्याकडे शक्ती पाहिजे. हाती फरश धरला आणि म्हणून गणराया सांगतात, मी बघ हातामध्ये शस्त्र घेतलंय, शस्त्र घेतलंय. अनेक विघ्नांचा नायनाट करण्यासाठी माणसा तू का भीतोस? तीव्र इच्छाशक्ती जागृत कर, नागबंध कटीसे चपळ हो. तुझ्याकडे साधनं नसतील, नसू दे, पण तू चपळ हो. कसा? तीव्र इच्छाशक्तीने जागृत हो आणि ज्ञान संपादन कर, ज्ञान घे जीवनाचं. उरग यज्ञ पवित्र, हृदय ज्ञान धारण कर, जीवनात यशस्वी होशील, जीवनात संकट तुझ्या राहणार नाहीत. आणि म्हणून गुरुचरित्रकारांचं खरं प्रबोधन आहे. आणि म्हणून सज्जनो हो ऐका, दत्तदेसी हो ऐका, विघ्न कानन छेदनासी हाती फरश धरलासी नागबंध कटीसी उरग यज्ञ पवित्र. आणि हेच गणपतीचं प्रबोधन आहे, हे गुरुचरित्राचं प्रबोधन आहे. आणि गुरुचरित्राला असा शास्त्र आणि शस्त्र या दोघांनीही युक्त असा गणपती आवडतो आहे. त्याचं स्वरूप ते वर्णन करत आहेत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.